शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण बघणार आहोत. बहुतांश बाजार समितीमध्ये कांद्याला चांगले दर मिळताना बघायला आपल्याला मिळत आहे. तर असो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अजून एक बातमी पीक विमा संदर्भात बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा पीक विमा संदर्भात बातमी बघू, लगेच कांद्याचे बाजारभाव सांगतो. सर्वत्र विमा कंपनीला 321 कोटी मिळाले. कंपनीने शेतकऱ्यांना 114 कोटी वाटले. शासनाची मदत इंटिमेशन देऊन 10 महिने झाले तरी विमा कंपनी पैसे देईनात. इंटिमेशन दिलेले 74,000 शेतकरी. पाऊस पडला नसल्याने पीक करपून गेल्याचे विमा कंपनीला कळवून इंटिमेशन 8 ते 10 महिने झाले तरी नुकसान भरपाई मिळण्याचा पत्ता नाही. यावर्षीचा खरीप हंगाम महिन्यावर आला असताना मागील वर्षाची रक्कम विमा कंपनीकडून देण्यास विलंब लागत असल्याने शेतकऱ्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. कृषी खाते व विमा कंपनीने पीक विमा भरण्याचे आवाहन केले की शेतकऱ्यांनी विम्याची रक्कम भरायची, मात्र नुकसान भरपाई कधी व किती द्यायची की द्यायचीच नाही हे मात्र कंपनीच्या मनावर अवलंबून आहे. दरवर्षी खरीप हंगाम पीक विमा भरण्याचा कालावधी 1 ते 31 जुलै हा असतो. जून जुलै महिन्यात बहुतांश खरीप पेरणी उरकलेली असते. तुरीची पेरणी मात्र ऑगस्ट मध्यापर्यंत होते. वळूया मित्रांनो कांद्याच्या भावाकडे. दौंड केडगाव या ठिकाणी 2575 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2300 रुपये जास्तीत जास्त दर गेला. सातारा 311 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2000चा भाव जास्तीत जास्त गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती राहता 2797 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2200 रुपये जास्तीत जास्त कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीच्या कांद्याला 26 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2400 रुपये हा जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. जुन्नर आळे फाटा चिंचवड या जातीच्या कांद्याला जास्तीत जास्त 2310 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर भुसावळ बाजार समितीमध्ये लाल कांदा 34 क्विंटल आवक होऊन 1700 रुपये जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे लोकल कांदा 12,697 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. पुणे खडकी लोकल कांदा 10 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. पुणे पिंपरी लोकल कांदा 11 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा 564 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर अकोले उन्हाळी कांदा 2127 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2300 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा 4438 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2300 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. पैठण येथे उन्हाळी कांदा 1322 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. कोपरगाव येथे उन्हाळी कांदा 3328 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1726 भाव मिळताना दिसत आहे. आणि पारनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा 5544 क्विंटल आवक होऊन 2400 रुपये जास्तीत जास्त भाव जाताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत.